फिर्यादी गुलजमा शहा जहीर शहा हे त्यांचे स्कॉर्पिओ गाडीने त्यांच्या चालकासह चार लाख रुपये घेऊन त्यांचे व्यवहार करण्यासाठी जात होते. त्यातील दोन लाख रुपये घेऊन त्यांचा चालक मनी ट्रान्सफर केंद्राजवळ उतरला व सदर दोन लाख रुपये ट्रान्सफर करून पुन्हा परत गाडीजवळ आला असता त्याला गाडीचा एक टायर पंक्चर दिसला. त्याने सदरची बाब फिर्यादी गुलजमा शाह जहीर शाह यांना सांगितले असता फिर्यादी हे त्यांच्याजवळील दोन लाख रुपये असलेली बॅग घेऊन खाली उतरत असताना एका अनोळखी इसमाने त्यांच्या हातातील बॅग हिसकावून पळून गेला पळून जाऊ लागला. तसंच त्याच्यासोबतचे इतर चार साथीदारसुद्धा पळून जाऊ लागला लागले. फिर्यादीने व त्या चालकाने ज्या जो व्यक्ती बॅग घेऊन पळाला होता त्याला पिच्छा करून पकडले व पोलीस स्टेशनला आणले. सदर घटनेसंबंधाने पोलीस स्टेशनला तीनशे पंच्याण्णव भादव अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यातील रंगेहात पकडलेला इसम याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे व त्यानंतर पळून गेलेले आणखी चारपैकी तीन इसम यांनासुद्धा अटक करण्यात आलेली आहे. यातील पाचवा आरोपी आम्ही निष्पन्न करत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये जप्त चोरी गेलेली रक्कमसुद्धा हस्तगत केलेली आहे. तसेच यातील आरोपींकडून तीन मोटरसायकल जप्त केलेल्या आहे. सदर तिन्ही मोटरसायकल त्यांनी अकोला येथून चोरलेले आहेत आणि त्यांच्याकडून चार मोबाईल चो जप्त केलेले आहेत. त्या चार मोबाईलपैकी तीन मोबाईलसुद्धा त्यांनी अकोला रेल्वे स्टेशन येथून चोरलेले आहे.
त्यांच्यावर इतर ठिकाणी कुठे गुन्हे दाखल आहेत?
त्या त्यांच्यावर इतर ठिकाणी उत्तर प्रदेश येथे गुन्हा दाखल असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. इतर त्यांनी कुठे कुठे गुन्हे केले तसेच त्यांच्यावर कुठे कुठे गुन्हे नोंद आहे यासंबंधी आम्ही एल सी बीशी समन्वय साधून पुढील माहिती घेत आहोत. जय हिंद, जय Maharashtra.
यामध्ये किती दिवसाचा पी सी आर मिळाला त्यांना?
पी सी आर यांचा पाच दिवसाचा आहे. शक्य म्हणजे आणखी गरज पडल्यास आम्ही तो वाढवून पण पण घेऊ शकतो.